नमस्कार. संजय गांधी व श्रावणबाळ योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. आपल्या पगारामध्ये वाढ होणार आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकत आहात. तुमच्या पगारामध्ये पंधराशेवरून एकवीसशे रुपयापर्यंत वाढ होणार आहे. आता ही वाढ कधी होणार आहे, कोणत्या लोकांच्या पगारामध्ये वाढ होणार आहे आणि याविषयीच्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. श्रोते हो, तुमच्यापैकी जर कुणाच्या मनामध्ये संजय गांधी किंवा श्रावणबाळ योजनेच्या विषयी काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यूट्यूब, फेसबुक, Telegram, ट्विटर आणि व्हॉट्सॲप चॅनल आणि ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्या ग्रुप चॅनलला जॉईन करून तुम्ही तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत थेट पोहोचवू शकता. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सुरुवातीला जाणून घेणार आहोत काही प्रश्नांची उत्तरे. त्यानंतर शेवट या व्हिडिओच्या शेवटी आपण जाणून घेणार आहोत की आपली पगाराची वाढ पंधराशेवरून एकवीसशे रुपये होणार आहे, ती कधी होणार आहे आणि कोणत्या व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, म्हणजेच पंधराशे रुपयाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर याला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमचे इतर बंधू भगिनी जे या दोन्ही योजनेंचा लाभ घेत असेल किंवा यापैकी कुठल्याही योजनेंचा लाभ घेत असेल तर त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवायला विसरू नका. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. श्रोते हो, आपल्याला माहीतच आहे की संजय गांधी किंवा श्रावणबाळ या योजनेच्या अंतर्गत आपल्याला महिन्याला पंधराशे रुपये दिले जाते, ज्यामध्ये सहाशे रुपये हे केंद्र सरकारकडून व नऊशे रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्याला दिले जाते. हे अनुदान व्यक्तीच्या खात्यावरती महिन्याच्या पाच तारखेला म्हणजेच पाच तारखेच्या आत दिले जावे असा शासन निर्णय शासनानेच काढलेला आहे. परंतु अद्याप या शासन निर्णयाची अंमलबजावणी प्रत्येक ठिकाणी होईल असे काही आढळून येत नाही. होय, कारण बऱ्याचदा पाच तारखेच्या नंतरच आपल्याला पैसे मिळतात. हा शासन निर्णय किंवा हे जे मागे अजितदादा पवार यांनी सांगितले आहे तर ते फक्त कागदोपरी आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही, कारण पाच तारखेच्या आत बऱ्याच लोकांना पैसे येत नाही. काही प्रमाणात येतात पण बऱ्याच लोकांना पैसे येत नाही. याआधी देखील आपण यावर सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे तुम्हाला जर पैसे कधी येतात याविषयीची माहिती हवी असेल किंवा फेब्रुवारीचे पैसे कधी येतील याविषयीची माहिती हवी असेल तर निश्चितच तुम्ही या आधीचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. ठीक आहे, आता तुमच्यापैकी काही लोकांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत आणि शेवटी आपल्याला पगारवाढ कधी होणार आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत.
तर बघा, पहिला प्रश्न आहे मनीषा शिंदे यांचा. बीड जिल्ह्यामधले रहिवासी आहे मनीषा शिंदे. मनीषाताई, तुम्ही विचारलंय की सहा महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही सर. सहा महिन्यापासून बीड जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही सर. बघा, बीड जिल्ह्यामध्ये यापूर्वी ट्रान्झॅक्शन झालेली आहे, आमच्यापुढे आमच्याकडे याची माहिती उपलब्ध आहे. तर फक्त पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पैसे आलेले नाही असं शक्य नाही, कारण याआधी बीड जिल्ह्यामध्ये इतरांना पैसे आलेले आहे. जानेवारीचे देखील ट्रान्झॅक्शन बीड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे, याचा देखील डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे. त्यामुळे कदाचित तुमच्या तालुक्यामध्ये किंवा फक्त तुम्हाला पैसे आलेले नाही असं असू शकतं, परंतु पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये पैसे आले नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. त्यामुळे बघा शिंदेजी, ताई, तुम्हाला जे आहे तर ते तुम्हाला पैसे का आले नाही याची चौकशी तुम्हाला निश्चितच करावी लागेल, कारण सहा महिने म्हणजे बराच कालावधी उलटून गेलेला आहे. तुम्ही सांगत आहात तुमची डी बी टी ॲक्टिवेट आहे, परंतु कुठल्या बँकेत आहे त्या बँकेला देखील तुम्हाला व्हिजिट करावं लागेल, किंवा तुम्हाला एकदा तहसील कार्यालयामध्ये जाऊन सहा महिन्यापासून फक्त तुमचेच पैसे आले नाही आहेत का किंवा इतरांचे देखील नाही आले आहे हे देखील चेक करणं गरजेचं आहे. त्यामुळे आशा आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालं असेल. ठीक आहे मनीषाताई, तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. ठीक आहे, तुम्ही चौकशी करा, कारण सहा महिन्यापासून पैसे आले नाही हे फक्त तुम्हालाच आलेले नाही आहे, इतरांना पैसे आलेले आहे. तुमच्या आसपासच्या तालुक्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालेली आहेत, याचा डेटा आमच्याकडे उपलब्ध आहे. ठीक आहे, जर या व्यतिरिक्त काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सॲप, Telegram, Facebook, Twitter आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून देखील विचारायला विसरू नका. आता पुढील प्रश्न आपण बघूया. एक आपले श्रोते आहेत जे पालघरमधून आहे. संजय गांधी निराधार योजनेचा फॉर्म मी बारा डिसेंबर किंवा डिसेंबर महिन्यामध्ये पंधरा डिसेंबरला मी भरलेला आहे असा त्यांचा प्रश्न आहे, बारा ते पंधरा डिसेंबरच्या दरम्यान, आणि डी बी टी लिंक आहे, परंतु अजून मला पैसे जमा झाले नाही. तर बघा सर, तुम्हाला पैसे का जमा झाले नाही त्यामध्ये दोन तीन फॅक्टर्स आहेत. जसे की तुम्ही डिसेंबरला फॉर्म भरला आहे तर तुमचा फॉर्म अद्यापही मंजूर झालेला नसेल असं आम्हाला वाटतं, कारण डिसेंबर त्या कालावधीमध्ये डी बी टी आणि ही सर्व प्रणालीची प्रक्रिया चालू असल्यामुळे तुमचा फॉर्म कदाचित मंजूर झालेला नसावा. आता तो मार्च एंडिंगच्या अंतर्गत म्हणजे या महिन्यामध्ये तुमचा जो फॉर्म आहे तर तो हे होईल म्हणजे मंजूर होईल आणि त्यानंतर तुम्हाला पुढील दोन महिन्यामध्ये म्हणजेच प या पुढील या हा महिना सोडून द्या, या पुढील दोन महिन्यामध्ये तुम्हाला पैसे येऊ शकतील. आता पैसे किती येतील तर तुम्हाला पूर्ण महिन्याचे पैसे येणार नाही, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे पूर्ण पैसे येणार नाही, तर तुम्हाला एका महिन्याचे पैसे जे आहे तर ते ज्या महिन्यामध्ये मंजूर होईल त्या महिन्यापासून तुम्हाला पैसे येतील. तुम्ही डिसेंबरला फॉर्म भरला आहे त्यामुळे तुमची मंजुरी अद्याप व्हायची आहे, त्यामुळे घाई करण्याचं काहीही कारण नाही, तुमची योजना चालू होईल. ठीक आहे, पालघर जिल्ह्यामधील श्रोता.
यांचा हा प्रश्न होता. तर आशा आहे की तुमच्या प्रश्नाचे उत्तर निश्चितच तुम्हाला मिळाले असेल. या व्यतिरिक्त काही प्रश्न असेल तर निश्चित विचारायला विसरू नका. आता पुढील प्रश्न आपण बघूया. लता वेंगुर्लेकर यांचा प्रश्न आहे की सावंतवाडी तालुक्यातील त्यांच्या गावाचं नाव दिलं आहे, त्या गावामध्ये पैसे कुणालाच आलेले नाही. तर बघा लताताई, तुम्हाला जानेवारी आणि फेब्रुवारीचे पैसे आलेले नाही असा तुम्ही उल्लेख केलेला आहे. तर बघा, तुम्हाला पैसे जे आहेत तर जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याचे पैसे लताताई तुम्हाला आणि तुमच्या गावकऱ्यांना निश्चितच मिळेल. तीन महिन्याचे पैसे मिळेल, त्यामुळे तुम्ही चिंता करण्याचं काहीही कारण नाही. तुम्ही सांगितलेल्या माहितीप्रमाणे तुमची डी बी टी लिंक आहे आणि कुणालाच पैसे आले नाही हे तुम्ही जर निश्चित केलं असेल तर निश्चितच तुमच्या तालुक्यामध्ये काही अडचणींमुळे ती पैसे आलेले नाही आहे तुमच्या गावामध्ये, तुमच्या तालुक्यामध्ये. तरी पण एकदा तुम्ही चौकशी करा, तुमच्या आसपासच्या गावामध्ये कुठे पैसे आलेले आहेत का. जर त्यांना आलेले असेल तर तुमच्या तालुक्यामधून पैसे पोहोचलेले आहे, परंतु तुमच्या गावापर्यंत ते पोहोचले नाही, म्हणजेच फक्त तुमच्या गावाचे ट्रान्झॅक्शन बाकी आहे. त्यामुळे निश्चितच ते होईल, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाही. अजून तुम्ही वाट बघा एक महिना. जर एक महिन्यानंतर तुम्हाला पैसे मिळाले नाही तीन महिन्याचे तर तुम्ही पुढील प्रश्न आम्हाला निश्चित विचारा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे. या व्यतिरिक्त जर कोणाला काही प्रश्न किंवा शंका असतील तर निश्चितच तुम्ही विचारायला विसरू नका. यासाठी कमेंट्स करू शकता किंवा व्हॉट्सॲप, Telegram, ट्विटर आणि फेसबुकच्या माध्यमातून आम्हाला प्रश्न विचारू शकता. आता पुढील प्रश्न बघूया. मुकुंदजी नाईक यांचा पुढील प्रश्न आहे की भाऊ, मी मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये सगळे कागदपत्र दिले व फॉर्म देखील भरला, अद्यापही मला पैसे आलेले नाही. तर मुकुंदजी बघा, तुम्हाला अद्यापही पैसे आले नाही आणि मागच्या वर्षी तुम्ही फॉर्म भरला आहे आणि आता मार्च आला आहे, म्हणजे जवळजवळ तेरा महिने झालेले आहे. तर तुमचा फॉर्म हा पोहोचलेला नाही, तुम्ही फॉर्म भरलेला आहे, संबंधित कोणत्या अधिकाऱ्याला फॉर्म दिलेला आहे हे देखील माहीत करणं गरजेचं आहे. तो फॉर्म त्यांच्यापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचलेला नाही. जरी पोहोचला असेल तरी काहीतरी चूक झाली आहे हे तुम्ही समजून चला. आणि तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर जी रिसीट दिलेली आहे त्या रिसीटवरती एक नंबर असतो, त्या नंबरने तुमचे ॲप्लिकेशन ट्रॅक करता येईल. त्यामुळे तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करायला विसरू नका, आम्ही तुमची मदत करू शकू. तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला असावा किंवा तो फॉर्म पुढे पोहोचलेला नाही, फक्त तुम्ही भरलेला आहे आणि कोणत्या तरी अधिकाऱ्याकडे दिलेला आहे, परंतु तो फॉर्म त्यांनी एक्सेप्ट केलेला नाही, त्यामुळे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे. तुम्हाला पुन्हा फॉर्म भरावा लागेल किंवा तुम्ही आमच्याशी संपर्क साधा, तुमची निश्चितच मदत केली जाईल. परंतु तुम्ही फॉर्म भरलेले जे डिटेल्स आहे मुकुंदजी, तुम्ही फॉर्म भरलेले डिटेल्स किंवा ऑनलाईन केल्यानंतर तुम्हाला जी पावती दिल्या गेली आहे, ज्यावरती महाराष्ट्र सरकारचा म्हणजेच आपल्या चॅनलचा जसा लोगो आहे तसा लोगो आहे, दोन्ही साईडला त्यावरती लिहिलेलं असते, त्यावरती आउटवर्ड नंबर, रजिस्ट्रेशन नंबर या गोष्टी दिलेल्या असतात, तारीख दिलेली असते. तर ती जी रिसीट आहे, ती जी पावती आहे, तर ती पावती तुम्ही आधी जमा करा, म्हणजे तुमच्यापर्यंत आहे की नाही ते आधी शोधा, तुमच्याकडे आहे की नाही, आणि नंतर आमच्याशी कॉन्टॅक्ट करा, तुमची मदत निश्चितच केली जाईल. ठीक आहे. तर तुमचा फॉर्म हा कदाचित रिजेक्ट झाला असावा किंवा त्यांनी सबमिट केला नसावा किंवा ऑनलाईन फॉर्म केला नसावा, असे अनेक कारणे यामागे असू शकतात. त्यामुळे मागच्या वर्षीच्या फेब्रुवारीपासून आत्तापर्यंत पैसे आले नाही म्हणजे तुमचा फॉर्म हा रिजेक्ट झालेला आहे किंवा काहीतरी प्रॉब्लेम निश्चित आहे. ठीक आहे. तर आशा आहे मुकुंदजी, तुमच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला निश्चितच मिळालं असेल. जर इतर श्रोत्यांना काही प्रश्न असतील तर निश्चितच विचारायला विसरू नका. आता महत्त्वाची माहिती ही आहे की आपली जी पगारवाढ आहे ती एकवीसशे कधी होणार आणि कोणत्या लोकांची होणार. आता बघा, एकवीसशे असो किंवा पंधराशे असो, पगारवाढ याच लोकांची होणार ज्यांचे बँक खाते अपडेट आहे, ज्यांच्या खात्यामध्ये डी बी टी प्रणालीने पैसे येते त्यांनाच हे एकवीसशे रुपये मिळणार. ठीक आहे, एकवीसशे रुपये त्यांनाच मिळणार ज्यांच्या खात्यामध्ये डी बी टी प्रणाली ॲक्टिवेट आहे. ठीक आहे. आता पगारवाढ एकवीसशे कधी होणार? तर बघा, आता अधिवेशन आजपासून पुढे जे आहे अर्थसंकल्प येणार आणि त्या अर्थसंकल्पामध्ये म्हणजे बजेटमध्ये या पगारवाढविषयी घोषणा केली जाईल असं कोणी सांगितलेलं आहे? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी याआधीच स्पष्ट केलेलं आहे की जे वृद्ध पेन्शन आहे किंवा इतर आहे तर या पेन्शनमध्ये एकवीसशे रुपयापर्यंत वाढ केली जाईल असं देवेंद्रजी फडणवीस यांनी आधीच स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला या बजेटनंतर, आता जे बजेट येईल त्या बजेटनंतर पगारवाढ होण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांना ते करावंच लागणार आहे सरकारला, कारण त्यांनी घोषणा केलेली आहे. जर नाही केलं तर लोकांचा विश्वास हा राहणार नाही, त्यामुळे पगारवाढ ही त्यांना करावीच लागेल आणि निश्चितच आशा आहे की पगारवाढ ही एकवीसशे रुपये होईल. ठीक आहे, यासाठी तुम्ही देखील कमेंट करा. पुढे जर काही लागलंच तर आम्ही देखील यासाठी प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे तुम्ही आमच्याशी निश्चितच जुळून राहा, जेणेकरून एकत्रित राहिल्यामुळे तुमच्या प्रश्नांची उत्तरे देखील तुम्हाला मिळेल आणि काही अडचण आल्यास तुम्हाला मदत देखील होईल. ठीक आहे, तर आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असेल. तसेच एकवीसशे रुपये जी पगारवाढ आहे तर ती कधी होणार याविषयीची माहिती देखील मिळाली असेल. ठीक आहे, चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत मी घेतोय आपली रजा. नमस्कार.